काय रस्ता होता पहिला, पोटातलं पाणी हलत नव्हतं आणि काय करून ठेवलंय राडा सगळा इथे.
काय याला कुठून अवदासा यांच्या डोक्यात आली हो, मला काही समजाना.
काय तर जिथं नको तिथं पैसे घालतात गव्हर्नमेंट, काय.
बरं ते बी काम बंद पडलंय.
काम चालू आहे आता, एक पट्टा झालाय, पुढं राहिलंय पुढं काय, कोण वर चढत आहे कोण खाली उतरत आहे, काहीच कळत नाही ते.
हा ना राव, काय कुठं मला तर कुठंच काम नाही चालू दिसलं बा.
लय रोड भारी होता पहिला, पार कल्याण पर्यंत पोटातलं तर निघालं, पाणी हलत नव्हतं कल्याण पर्यंत.
हा ना राव, यांनी काय राव मला काही समजा नाही धोरण काही. हम्म.
काय म्हणजे खर्च तर केलाय ते काय ते ख- त्या कॉन्क्रीटवर गाडी आपटत चलत ती धाड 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 सगळी.
हा ना हा ना हा ना हा ना.
मित्रांनो नमस्कार. हा आहे नगर कल्याण रोड. गाडीमध्ये बसल्यानंतर या रस्त्याला पोटातील पाणीही हलणार नाही, इतका सुंदर हा रस्ता असताना कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या कल्याणासाठी शासनाने नेमकं या ठिकाणी डांबरावरती सिमेंट टाकून याला काँक्रिटीकरण करण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची म्हटलं की शासनाच्या नाकीनऊ आल्यासारखं शासन दाखवतं, शासनाकडे पैसा नाही असं दाखवतं. मात्र खूप सुंदर आणि चांगला असलेला हा रस्ता या ठिकाणी फोडला जात आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावरती काँक्रिटीकरण या ठिकाणी केले जात आहे. खूप साऱ्या नागरिकांचा ओरडा या ठिकाणी सुरू असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे नेमकं आंधळं दळतं आणि कुत्रपीठ खातंय अशी अवस्था या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची आणि केंद्र शासनाची झालेली आपल्याला या ठिकाणी आढळून येईल. इतका चांगला रस्ता असताना नको त्या ठिकाणी यांनी पैसा घालायचा, मग नेमकं तो कोणाच्या कल्याणासाठी, त्यातून कुणाचं हित साधणार, हा मात्र प्रश्न अनुत्तरित आहे. त्यामुळं नागरिकांनो सजग व्हा आणि अशा पद्धतीचा चांगला रस्ता फोडून ठेवून त्याच्यावरती काँक्रिटीकरण करण्याचा घाट जो घातलेला आहे त्याचा आवाज आपण सर्वांनी केंद्रापर्यंत नेऊन पोहोचवला पाहिजे, जनतेमध्ये पोहोचवला पाहिजे आणि शासनाला या ठिकाणी विचारलं पाहिजे की इतका सुंदर आणि चांगला रस्ता असताना त्याला आपण फोडत आहात आणि त्याच्यावरती काँक्रिटीकरण करत आहात. दुसरीकडे मात्र नगर मनमाड महामार्गावरती बालपणापासून आम्ही बघतोय की त्याची दुर्दशा हटायला तयार नाही. नगर मनमाड महामार्ग होईल हे मृगजळ आज या ठिकाणी आमच्या सर्वांच्या पुढे होऊ घातलेला आहे. कित्येक नागरिकांचा, कित्येक पादचाऱ्यांचा, कित्येक या ठिकाणावरून वाटसरूंचा त्यामध्ये जीव गेलेला आहे आणि कित्येक नागरिकांनी त्याच्यासाठी आंदोलनं केलेली आहेत, तरीही नगर मनमाड महामार्गाची दुर्दशा हटायला तयार नाही. आणि दुसरीकडे मात्र ज्या ठिकाणी मागणी नाही, ज्या ठिकाणी एक चमच्याभर खड्डासुद्धा रस्त्यावर नाही, अशा ठिकाणी डांबर फोडून शासनाने हा जो काही रस्ता काँक्रिटीकरणाचा घाट घातलेला आहे ह्यो पटण्यासारखा नाही. त्यामुळं केंद्रीय वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांना या निमित्ताने विनंती आहे की आपण या ठिकाणी नेमकं पैसा कुठे घालताय, कुठे चालला आहे याची शहानिशा करणं गरजेचं आहे आणि जनतेचा पैसा त्याचा होणारा अपव्यय या ठिकाणी आपण थांबविला पाहिजे, ही या निमित्ताने नागरिकांची विनंती. अहिल्यानगरवरून कल्याणला जात असताना आज आमच्या गाडीमधील माझ्या मित्रांनी या ठिकाणी त्यांच्या एका नातेवाईकांना फोन केला आणि या रस्त्याबद्दल सहजच चर्चा केली. तर खूप साऱ्या कठोर अशा शब्दामध्ये त्या पाहुण्यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली की ज्या ठिकाणी बिलकुल रस्त्याला खड्डे नाही, कोणाची मागणी नाही, तरीसुद्धा हा रस्ता फोडून ठेवलेला आहे आणि गरज नसताना शासन त्या ठिकाणी खर्च करत असल्याची खंत या निमित्ताने या नातेवाईकांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपल्याला जर ती खंत ऐकायची असेल तर चला तो फोनच आपण या निमित्ताने या ठिकाणी ऐकूयात.
इथं वरून भाळवणी पैशालाच फोन करायचा नाही, इथं बसलेलो तुम्ही तास झाला इथं बसलोय.
हा आताच पास झालो. आता तुमच्या युरियाच्या फाट्यावर गेलो साहेबाच्या घराकडच्या. हा तुमचा रस्ता कारण नसताना कॉन्क्रिटीकरण केलाय हो.
अहो पुढं लय रो सगळाच रोड लय भारी होता, लय भारी रोड होता.
काहीच गरज नव्हती राव. याचा खर्च नगर मनमाडला केला असता तर किती चांगलं झालं असतं.
अहो अजून दहा वर्ष याला भोगतच नसतं पड, कोण खड्डच नसतं पड.
आता आता
काय रस्ता होता पहिला, पोटातलं पाणी हलत नव्हतं आणि काय करून ठेवलंय राडा सगळा इथे.
काय यांना कुठून अवदासा यांच्या डोक्यात आली हो, मला काही समजाना.
काय जिथं नको तिथं पैसे घालतात गव्हर्नमेंट. काय
बरं ते बी काम बंद पडलंय.
काम चालू आहे आता, एक पट्टा झालाय, पुढं राहिलंय पुढं काय, कोण वर चढत आहे कोण खाली उतरत आहे काहीच कळत नाही ते.
हा ना राव, काय कुठं मला तर कुठंच काम नाही चालू दिसलं बा.
लय रोड भारी होता पहिला, पार कल्याण पर्यंत पोटातलं तर निघालं, पाणी हलत नव्हतं कल्याण पर्यंत.
हा ना राव, यांनी काय राव मला काही समजा नाही धोरण काही. हम्म.
काय म्हणजे खर्च तर केलाय ते काय ते त्या कॉन्क्रीटवर गाडी आपटत चलत ती धाड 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 सगळी.
हा ना हा ना हा ना हा.
तर हो, आपल्याला जर हा विषय आवडलेला असेल तर आपण हा नक्की शेअर करावा आणि यापुढेही तो पाठवावा, जेणेकरून केंद्रापर्यंत आपला सर्वांचा आवाज या ठिकाणी पोहोचेल आणि केंद्राचे डोळे.